माझा महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्य.
तब्बल वीस वर्षांनी ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आलेत. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकाच मंचावर दिसले. वरळीतील विजय मेळावा ठरला ऐतिहासिक आणि महाराष्ट्रातील राजकारणाला दिला एक नवा कलाटणी. पाहूया आमचे प्रतिनिधी सुमित ठाकरे यांचा खास रिपोर्ट.
वरळीच्या गगनात टाळ्यांचा कडकडाट आणि मंचावर एक ऐतिहासिक क्षण. वीस वर्षांनी शिवसेनेचे माजी कार्यकारी अध्यक्ष आणि मनसे अध्यक्ष पुन्हा एकत्र येतात. एकेकाळी शिवसेनेच्या एका झेंड्याखाली लढणारे ठाकरे बंधू काल दुरावले, आज भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आले. सभागृहात पाय ठेवायला जागा नव्हती आणि बाहेर सुद्धा हजारो मराठी बांधव गर्दी करून ठाकरे बंधूंना पाहायला जमले होते.
हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधूंनी घेतलेली संयुक्त भूमिका केवळ राजकीय संदेश नव्हे, तर मराठी स्वाभिमानाचा नवा सूर. उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंच्या भूमिकेचं जाहीर समर्थन केलं.
आपण ज्या काही गोष्टी केल्या होत्या, हे म्हणतात म्हणे शिवसेनेने आजपर्यंत काय केलं. शिवसेना म्हणजे आता राज मी तुला असं माझ्यासोबतच घेतो, कारण आपण तेव्हा एकत्रच होतो, आता सुद्धा पुढे एकत्र चाललेलो आहोत. त्याच्यामुळे आपलं सगळं तेव्हाच म्हणतोय आपला एवढ्या वर्षाचा कालखंड.
आणि राज ठाकरेंनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत म्हणाले की जे बाळासाहेबांनाही जमलं नाही ते फडणवीसांना जमलं.
वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत. जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
ठाकरे बंधूंचं एकत्र येणं ही केवळ एक सभा नव्हती, तर महाराष्ट्राच्या मनाचा आवाज होता. यापुढे ही एकजूट टिकेल का, की हे एकच क्षण होता, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण सध्या तरी महाराष्ट्रानं पाहिलं एक ऐतिहासिक मिठी आणि मराठी स्वाभिमानाचं पुन्हा उगम पावणं.